अचानक काय होत नसतं हो, सगळं काही ठरवून होत असतं शेट. बॅकअप असल्याशिवाय कोणी ब्रेकअप करत नसतं.
स्पेशल तर तू आज पण आहे माझ्यासाठी, पण फक्त तुला दाखवणं सोडलंय. आठवण तर तुझी हररोज येते, फक्त तुला मेसेज करणं सोडलंय.
कितना कुछ कहना है फिर भी है दिल में सवाल कहीं.
मी तुला सोडून गेले तर तू काय करशील?
ज्या व्यक्तीला सोडून जायचं असतं ना, तीच व्यक्ती असं विचारते. याचा अर्थ तुला माझा प्रेम, मी तुझी घेतलेली काळजी, मी जे काही केलं एवढं तुझ्यासाठी, या गोष्टीची तुला व्हॅल्यू आता राहिली नाहीये.
अरे तसं नाहीये काय.
आणि काय करू शकतो? शेवटी ज्याला सोडून जायचंय तो सोडून जातोच.
तुमच्या एरियामध्ये एखादी मुलगी राहत असेल आणि आधी ती कोणाची तरी गर्लफ्रेंडही झालेली असेल, बट आत्ता त्यांचं ब्रेकअप झालंय आणि तुम्हाला ती लहानपणापासून आवडते, बट आत्ता कुठे जाऊन तुमच्यामध्ये हिंमत आली आणि तुम्ही तिला सगळ्या तुमच्या फिलिंग एक्सप्रेस केल्या, बट आता ती तुम्हाला नाही बोलते, फ्रेंड्स म्हणून राहू, रिलेशनशिपचा बॅड एक्सपिरियन्स आल्यामुळे तिला आता सगळं नको वाटायला लागलं. बट तुम्हाला वाटतंय की तुम्ही फ्युचरमध्ये तिला खूप खुश ठेवू शकता, बट तिला काहीच कळत नाही, तिचं एकच चाललंय रिलेशन नको. आणि असं पण बोलत असतात की मला दुखवायचं नाहीये तुला, तुला माझ्यापेक्षा खूप चांगली मुलगी भेटेल. पण मुलींना कुठं माहिती असतं की मुलांना चांगली मुलगी नाही, तिच्यासारखी मुलगी नाही, तीच पाहिजे असते. आणि तुम्ही तिचा पास्ट आठवता आणि विचार करता तो मुलगा किती वाईट असून त्याला हो बोलली आणि आपल्यासोबत असं काय करते, हा विचार कंटिन्यू तुमच्या डोक्यात येतो, कोणत्याच कामात मन लागत नाही. आणि मुलींना आहे ना, मुलींना मुलांच्या मनातलं प्रेम ओळखताच येत नाही. हे खूप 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 विचार करणार, काहीतरी चुकीचा डिसिजन घेणार आणि लग्नानंतर त्यांना वाटणार की अरे एक मुलगा होता तो खूप माझ्या मागे लागला होता, बट थोडंफार त्याला समजून घेतलं असतं, त्याचं ऐकून घेतलं असतं. बट मुलींना एक सवय असते की सगळ्यांनाच नाही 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 म्हणतात, त्यामुळे त्यांचं मन दगडात झालेलं असतं. आणि ती लव्ह स्टोरी ना फॅमिलीमुळं, ना कास्टमुळं, ना त्या मुलामुळं, फक्त आणि फक्त त्या मुलीमुळे एंड झालेली असते. नंतर ते एकमेकांच्या आठवणीत जगत असतात. टू सायडेड लव्ह होतं नंतर त्यांना, मग त्याचा काहीच उपयोग नसतो. मुलांचं एवढं प्युअर हार्ट असतं ना, कोणत्याच मुलीला ह्या जन्मात तर कधीच कळू शकत नाही. एखाद्या आईचं जेवढं लहान बाळावरती प्रेम असतं ना, तेवढंच प्रेम एखादा मुलगा त्याच्या आवडत्या व्यक्तीवर करत असतो. सगळे म्हणतात मुली प्रेमामधल्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतात, कधी भेटलो, कधी प्रपोज केला, कधी फिरायला गेलो. पण मुलं पण आहे ना, ज्या दिवशी मुलगी सोडून जाते ना त्यांना, त्या दिवशी म्हणजे तो टाइम, तो दिवस, ते वर्ष ते कधीच विसरत नाही. ते कंटिन्यू रोज म्हणजे रोज त्यांच्या डोक्यात तेच चालू असतं. ब्रेकअप झाल्यानंतर मुली मुलाच्या सगळ्या आठवणी मिटून टाकतात, जेवढे फोटो असतील काय असेल माइंडमधनं पण काढून टाकतात. पण मुलं नाही तसं करू शकत. मुलांकडे जर त्यांच्या दोघांचे जर वीस फोटो असतील ना आणि तीन फोटो जर एकदम सेम टू सेम असतील, एक सुद्धा फोटो डिलीट करत नाही. लय लय म्हणजे एकदम हळवे असतात. मुलं कधी स्वतःसाठी पाच रुपये खर्च करत नाहीत. मुलींनी सांगितल्यावर पाहिजे तेवढं महागाची कॅडबरी आणून देतात. कधी मुलींना नाही वाटत का आपण पण त्यासाठी कॅडबरी घेऊन जावा? मुलांना नाही आवडत का? काय माहिती देवाने मुलांना एवढी ताकद कुठून दिली. त्यांना जर एखादी गोष्ट आवडली ना तर ते अख्खा जीव तिच्यावर ओवाळून टाकतात, स्वतःचा घरच्यांचा काहीच विचार न करता. मुलं मुलींवरती एवढा टाइम वेस्ट करतात, तोच जर टाइम त्यांनी स्वतःवरती लावला किंवा काहीतरी बिझनेसवरती लावला ना तर ते कुठल्या पुढे पोहोचतील. पण मुलींनी एवढं सगळं करून पण ना जर त्यांना धोका दिला ना तर ते पूर्णपणे खचून जातात.